जमाना कर न सका उसके कद का अंदाजा, वो आसमान था लेकिन सर झुका के चलता था. ज्येष्ठ अर्थतज्ञ, भारताचे माजी पंतप्रधान डॉक्टर manmohan singh यांचं सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी वृद्धापकाळाने निधन झालं. भारताच्या अर्थकारणापासून ते सत्ताकारणापर्यंत प्रत्येक क्षेत्रात आपल्या कार्याचा ठसा उमटवणारे manmohan singh आपल्याला सोडून गेले. नव्वदच्या दशकात भारताच्या आर्थिक धोरणांमध्ये अनेक बदल करण्यात आले. परिवर्तनाचा हा चेहरा म्हणून manmohan singh यांच्याकडे बघितलं जातं. केवळ भारतच नव्हे तर जगाच्या पाठीवर manmohan singh यांनी आपल्या कर्तृत्वाचा वेगळा ठसा उमटवला. भारतासारख्या देशात खुली अर्थव्यवस्था काम करू शकते, यामुळे लाखो लोकांचं जीवनमान उंचावलं जाईल असा विश्वास manmohan singh यांच्यामुळे निर्माण झाला. भारतावर कोसळलेल्या आर्थिक संकटातून देशाला बाहेर काढण्याचं काम त्यांच्या धोरणात्मक कौशल्यामुळे शक्य झालं. manmohan singh यांच्या जाण्यामुळे कधीच न भरून येणारी पोकळी निर्माण झाली आहे. आज जाणून घेऊया या द्रष्ट्या माणसाचा जीवनपट. नमस्कार, मी मुकुल आव्हाड आणि कॅमेरावर आहेत रिद्धेश कदम. MahaMTB मध्ये आपलं स्वागत. फाळणीपूर्व भारतातल्या गाह या गावी त्यांचा जन्म झाला. एकोणीसशे सत्तेचाळीस साली त्यांचं कुटुंब भारतात आलं. हालाकीच्या परिस्थितीत manmohan singh यांचं बालपण गेलं. त्यांना मिळणाऱ्या स्कॉलरशिपच्या माध्यमातूनच ते आपलं शिक्षण पूर्ण करू शकले. केम्ब्रिज विद्यापीठात शिकत असताना त्यांना आपलं संपूर्ण लक्ष अभ्यासात केंद्रित करावं लागलं. वयाच्या पंचवीसाव्या वर्षीच त्यांची शिफारस भारताच्या वित्त मंत्रालयासाठी केली गेली होती. त्याचवेळी संयुक्त राष्ट्रांनी सुद्धा त्यांना बोलावलं, परंतु manmohan singh आपल्या वचनाचे पक्के होते. त्यांनी पंजाब विद्यापीठात लेक्चरर व्हायचा निर्णय घेतला. एकोणीसशे सहासष्ट साली संयुक्त राष्ट्राच्या United Nations Conference on Trade and डेव्हलपमेंटमध्ये त्यांनी नोकरी पत्कारली. त्यांच्यातला शिक्षक वेळोवेळी त्यांना खुणवत होता. अखेर त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तर ते एकोणीसशे एकाहत्तर दिल्ली स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समध्ये शिकवण्याचा निर्णय घेतला. एकोणीसशे एकाहत्तर सालापासून भारत सरकारसोबत ते काम करू लागले. वेगवेगळ्या भूमिका बजावत त्यांनी आपल्या कामातून स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली. एकोणीसशे ब्याऐंशी साली आरबीआयच्या गव्हर्नरपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली. अर्थ मंत्रालयातील बारकावे, आर्थिक धोरणांची परिणामकारकता या साऱ्याच्या अभ्यासामुळे त्यांच्या पुढच्या कारकिर्दीची पायाभरणी होत होती. राजीव गांधी यांच्या हत्येनंतर भारतामध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली. दुसऱ्या बाजूला आर्थिकदृष्ट्या देश कमकुवत होत चालला होता. पी व्ही नरसिंहराव देशाचे पंतप्रधान बनले आणि इथेच इतिहासाला कलाटणी मिळाली. manmohan singh यांना अर्थमंत्रीपद देण्यात आलं. खुद्द manmohan singh यांच्यासाठी हा धक्काच होता. लायसन्स राजच्या जोखडातून त्यांनी भारताला मुक्त केलं. विविध क्षेत्रांमध्ये असलेला सरकारी क्षेत्राचा अंकुश त्यांनी कमी केला.
Manmohan Singh यांच्या कारकिर्दीत नागरिकांना दिलासा देणारी करप्रणाली जन्माला आली. राजकारणाच्या आखाड्यात उतरलेल्या manmohan singh यांनी मागे वळून बघितलं नाही. दोन हजार चार साली manmohan singh भारताचे चौदावे पंतप्रधान बनले. Right to employment, right to information आणि राईट टू एज्युकेशन सारखे कायदे याच काळात पारित करण्यात आले. सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या घटक पक्षांचा असलेला हस्तक्षेप यामुळे सिंग यांच्या कारकिर्दीवर मोठ्या प्रमाणात टीका सुद्धा झाली होती. पंतप्रधानांचे सल्लागार राहिलेल्या संजय बारू यांनी the accidental prime minister या पुस्तकात त्याबद्दल सविस्तर विवेचन केलंय. घटक पक्षांना न जुमानता भारत आणि अमेरिका यांच्यामध्ये Indo U S civil nuclear करार त्यांनी घडवून आणला. यामुळे जागतिक राजकारणात भारताने आपल्या सामर्थ्याचा संदेश दिला होता. राजकारणाच्या पलीकडे manmohan singh यांचा सर्व पक्षांनी आदर केला तो त्यांच्या मृदू स्वभावामुळे. पंतप्रधान नरेंद्र मोदी manmohan singh यांचं स्मरण करताना म्हणाले की मनमोहन सिंगजी यांनी भारताच्या आर्थिक धोरणांवर आपला मजबूत ठसा उमटवला. संसदेतील त्यांचं कामकाज सुद्धा अभ्यासपूर्ण होतं. भारतीयांचं जीवन सुधारण्यासाठी manmohan singh यांनी प्रयत्न केले. देशाच्या अर्थकारणाला नवी दिशा देणारं हे व्यक्तिमत्व. भारत सदैव त्यांचा ऋणी राहील. दिव्यत्वाची जेथ प्रचिती तेथे कर माझे जुळती. MahaMTB तर्फे manmohan singh यांना भावपूर्ण श्रद्धांजली.